फ्रीजमध्ये ठेवलं होतं लिपस्टिक, गार बरं वाटतं. क्रेझी लिप्स, क्रेझी लिप्स म्हणून मिळतं, वीस तीस रुपयाला असतं, खूप स्वस्त असतं. अगदी वर्षभर तुम्ही लावू शकता. उन्हाळ्यात उपयोगी पडतं, ओठ ड्राय पडत नाही, थंडीत ओठ ड्राय पडत नाहीत, पावसाळ्यात काही गरज लागत नाही. पण जरा अगदीच ओठ काळपट दिसतात ना काही वेळेला आपले, नीरस निस्तेज असे ओठ दिसतात. मग त्यावेळेला लहानपणी कसं करून ते ओठ गुलाबी करायचो आम्ही. आले एक मिनिट, दूध तापवायला ठेवलं. तर असं करून ते गुलाबी करायचे ओठ वर्गात बसल्यावर बसल्या आणि कुणाचे ओठ गुलाबी आहेत बघायचं. लहानपणी नॅचरली असतं हो हे सगळं. आणि नसा जसं जसं आपलं वय व्हायला लागतं तसं तसं डिहायड्रेशन व्हायला लागतं, ओठ काळपट पडायला लागतात, ओठातला असा गुबगुबीतपणा कमी होतो, ओठ असे सुरकुतल्यासारखे होतात. मग त्यामुळे ह्या असलं सगळं लावावं लागतं. आणि लावा, ओठ अजिबात फुटत नाहीत, ओठ सुरकुतत नाहीत. काही ना ओठांचे वरचे असे सालपटं सालपटं निघतात, काही ना निघतात, त्यांचे सुद्धा ते निघत नाहीत. मला बऱ्याच वेळेला प्रवासात जेव्हा मी जायचे जाते तेव्हा मला कंपल्सरी काही ना काहीतरी मॉइश्चरायझर, म्हणजे बऱ्याच वेळेला मी ते पॉन्ड्सची पाच रुपयाची डबे मिळते ना, बाबली बाबली गम, ती येता जाता लावायची. पण अलीकडच्या काही वर्षांमध्ये ते बबली बबली गमपेक्षा मला हे बरं वाटतं, कारण बबली बबली गम जे आहे ना ते जरा तो पोटात गेल्यावर कसं तरी वाटतं आणि ते जातच तोंडात. पण शेवटी लिपस्टिक हे असं आहे की ते ज तुमच्या प्र पोटात जातच जातं, म्हणजे असं नाही आहे. त्यामुळे ते बनवताना सुद्धा तसं बनवलेलं असतं की जरी पोटामध्ये गेलं तरी फारसा काही त्याचा असा त्रास होऊ नये. लिपस्टिक पोटात जातच. लहान पोरं लिपस्टिक खातात, ती मुली जेव्हा असं लावतात की नाही तेव्हा, कारण की ह्याला आता बघा इतकी लिमलेटची चव आहे, लिमलेटची, त्याचा एक टिपिकल वास आहे, सुंदर असतो सुगंध, आणि चव पण छान असतो गोडसर. त्यामुळं लिपस्टिक खाल्ली जातेच. आपण आम्ही नाही खात, पण लहान मुली तर अगदी असं असं करून खातातच ते. त्यामुळे पण तेवढं ते काही इतकं टॉक्सिक नसतं, शेवटी केमिकल्सच आहेत ती, पण इतकं काही टॉक्सिक नसतं घाबरणे इतकं.
तर <clears throat> ते लावलं पाहिजे हे मला सांगायचं होतं. अगदी तुम्हाला एक सांगू का, आता आज मला आज एक विषय सुचला, म्हणजे याबद्दल चर्चा पण झाली, एक घटना झाली, त्यामुळे हे घडलं, म्हणजे बोलायचं माझ्याकडनं घडलं. अलीकडच्या काळामध्ये एक मी शॉर्ट फिल्म बघितली होती आणि त्याच्याशी मिळतं जुळतं जेव्हा एका आसपास समाजामध्ये घडताना बघितलं तेव्हा ते खूप असं अंगावर शहारा आला आणि म्हटलं हा विषय आपण बोलला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की आजकाल कसं आहे की एकुलती एक मुलं असतात, आई वडील दोघंही कामं करत असतात, म्हणजे जॉब करत असतात. मुलांच्याकडे बघायला आई वडिलांना वेळ नाही. आई वडील स्वतःच्या स्पर्धामध्ये, करिअरमध्ये, याच्यामध्ये इतके बिझी आहेत की त्यांना अजिबात संसाराकडे, मुलांकडे बघायला वेळच नाही आहे, वेळच नाही खरंच. कारण त्यांचे ते आर्थिक विवंचना म्हणजे ओढाताण वगैरे ह्या सगळ्यांमधनं थोडंसं कुटुंबाला कमी लक्ष दिलं जातं. पूर्वी स्त्री ही खूप जास्त लक्ष द्यायची, हल्ली तिलाच वेळ नाही. त्यामुळे थोडंसं स्त्रियांचा बाहेरच्या जबाबदाऱ्या वाढल्यामुळे आर्थिक, सामाजिक, व्यावहारिक, त्यामुळे त्यांचं थोडंसं कुटुंबाकडे नाही म्हटलं तरी थोडं दुर्लक्ष होतं. पैसा दिला किंवा घरी मेड असतात आणि घरामध्ये आजी आजोबा हा घटक नाही आहे कुठलाच, घरातल्या मोठ्या व्यक्ती कोण नाही आहेत. त्यामुळे कसं होतं की मुलांच्याकडे लक्ष तसं कमी दिलं जातंय, मुलंसुद्धा एकटी पडतायत. बहीण भाऊ बहीण भाऊ असले तरीसुद्धा आजकाल मुलं ही एकटी एकटीच वाढायला लागलेत, एकलकोंडी आहेत. आणि मग कुठेतरी ही मुलं एक एकुलती एक एकांता एकटी पडलेली, लोनलीनेस पायी, बोलायला कोणी नाही, सांगायला कोणी नाही, खेळायला कोणी नाही, गप्पा मारायला कोणी नाही, शेअरिंग केअरिंगला कोणी नाही, घरामध्ये सगळं केलेलं असतं. त्या मे ती मेड किंवा घरामध्ये जी कोण काय घरात हेल्पर असेल कामाला, मावशी, त्या खायला देत असतात, प्यायला देत असतात, त्या जे गप्पा त्यांच्याशीच गप्पा मारायच्या, त्यांच्याशीच बोलायचं, त्यांना सगळ्या गोष्टी येऊन सांगायच्या. आणि दरवेळेलाच त्या मुल मावशींना पण एवढा वेळ असेल असं नाही, त्याही शेवटी माणूस आहे, चार घरात कामं करणार. मग त्याही तेवढा तेवढं ते प्रेमाने ऐकू शकत नाहीत. जबाबदारी असते त्यांच्यावर, त्या जबाबदारी म्हणूनच करतात, पण त्यात एवढं प्रेम असेल असं नाही, असेल नाही असं नाही आहे, सहवासाने प्रेम लागतं, पण आईवडिलांच्या पेक्षा मुलांना इतरांच्यावरती जास्त अवलंबून राहावं लागतंय. आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे, मुलंसुद्धा आणि मुलीसुद्धा, समजा एखादी एककुल एकटी मुलगी आहे, मी एक शॉर्ट फिल्म बघितली, त्या अनुषंगानेही बोलते आणि प्रत्यक्ष व्यवहारात सुद्धा हे घडतंय. एकटी मुलगी असते ना, ती एकटी मुलगी मग काय करते, बाहेर कुठेतरी आधार शोधायला लागते किंवा गप्पा मारायला कोणीतरी जोडीदार शोधायला लागते. मग ती बेस्ट फ्रेंड असली तरी तिला चालते, मुलगा असला तरी चालतो, मुलगी असली तरी चालते, एखादे अंकल आंटी, शेजारचे पाजारचे कुणाशी तरी ती जास्त आत्मीयतेने, की ज्या ठिकाणी प्रेम मिळेल, ज्या ठिकाणी आत्मीयता मिळेल, ज्या ठिकाणी बोलणं आपलं बोलणं ऐकून घेणारं कोणीतरी असेल, अशा ठिकाणी ती वयात येणारी मुलगी जी आहे ती ओढली जाते. आणि मग हे बघा, त्या ठिकाणी समजा बऱ्याच वेळेला तिचा काही वेळेला सगळ्या ठिकाणी तिचं शेवटी हे बघा चांगलंच सगळं होईल असं काही नाही. वयात आलेली मुलगी समजा एखाद्या तरुण मुलाच्या तिच्यापेक्षा एक दोन तीन वर्षांनी मोठा असा वगैरे, ही पण आहे तेरा चौदा वर्षाची, दहा बारा बारा तेरा वर्षाची, तो पण आहे प चौदा पंधरा वर्षाचा. मग काय, आणि आजकाल कसं आहे, मुलांच्या सोबत घरामध्ये जे मिळत नाही ते समजा मुलांच्या सोबत बाहेर गाडीवरनं जायचं, फिरायचं, चहा प्यायचं, कॉफी प्यायचं, कुठेतरी फिल्म बघायला जायचं, हे असं व्हायला लागतं ह्या तरुण मुलींच्याकडनं. हे आयांच्याही लक्षात येत नाही की बाहेर कुठेतरी ह्या मुलीला बॉयफ्रेंड आहे, कारण आईलाच वेळ नसतो. आईच्या लक्षातही येत नाही की अलीकडे आपली मुलगी तुसडी व्हायला लागली आहे, चिडचिडी व्हायला लागली आहे, जरा काही सांगितलं की आपल्या अंगावर ओरडते, आपल्याला उलट उत्तरं देते, उद्धटपणे बोलते, उर्मटपणे वागते. हे आईच्याही लक्षात येत नाही. आईच्या लक्षात असलं तरी तिच्यासाठी वेळ नसतो की ती मुली मुलीला तेवढा वेळ देईल आणि मुलीशी प्रेमाने वागेल. मुलगी अशी का वागतीये, मुलीच्या आयुष्यात काय चाललंय, मुलीला काही तक्रार आहे का तब्येतीची, मनाची, तिला तिला काय होतंय, तिला काही सांगायचं असेल का, हे विचारायला आईलाही आजकाल वेळ नाही. मेट्रो सिटीमध्ये तर नाहीच नाही. मग त्यामुळे ती पण दुर्लक्ष करते. ती ट्युशनच्या मॅडमना सांगेल, बघा जरा तिच्याकडे, शाळेत जाऊन सांगेल, बघ बघा जरा तिच्याकडे, जरा चिडचिड करते. नवऱ्याला सांगेल तुमचं लक्षच नाही, तो म्हणेल तिला आणि बायकोला तुझं लक्ष नाही. त्यात त्या मुलीवरनं त्या नवरा बायकोंच्यात भांडणं होतात की तुझं संसाराकडं लक्ष नाही, तू तुझं संसाराकडं लक्ष नाही, तू वेळ देत नाहीस, तू वेळ देत नाहीस. या दोघांचंही हे भांडण होतं. मग दोघं जणही काय करतात की त्या मु मुलीवरून स्वतः भांडतात. हेही त्या मुलीला आवडत नाही. म्हणजे हे आई वडील प्रेमाने स्वतः वागत नाहीत आणि माझ्यावरती बॉसिंग करतात, हे त्या मुलीच्या लक्षात येतं आणि ते तिला आवडत नाही. कारण आता ती मेंटली कुठेतरी वयात येणाऱ्या मुलीबद्दल बोलतीये मी, हा बऱ्याच घरांमध्ये प्रॉब्लेम आहे. हे काय मी नुसतं शॉर्ट फिल्मबद्दल सांगत नाही आहे.
प्रत्येक घराघरामध्ये असणारा हा प्रॉब्लेम आहे आजकाल. वयात येणाऱ्या मुली मी आसपास जेव्हा बघते तेव्हा मी बघते अखंड फोनवर असतात, अखंड फोनवर असतात. आई समोर आली तरी त्यांचं लक्ष नसतं, म्हणजे त्यांना आई मैत्रीण म्हणून नकोच असते. फोनवर त्या कुणाशी एवढं बोलत असतात आपल्याला कळत नाही. आणि रस्त्यावरनं जाणाऱ्या येणाऱ्याच्या लक्षात येतं की बोलण्याची स्टाईलवरनं लक्षात येतं की हे काय मैत्रिणीशी बोलणं नाही आहे, हे बॉयफ्रेंड बरोबरच बोलणं आहे, लक्षात येतं. तो बॉयफ्रेंड एवढा त्या वयात आलेल्या तरुण मुलीला एवढा जवळचा वाटायला लागतो. घरातले लोक म्हणजे अगदी शत्रू, फक्त त्यांच्याकडनं रोजच्या दैनंदिन गरजा, शाळा, पॉकेट मनी एवढंच घरातल्या लोकांवरती अवलंबून राहिलं जातं. आईनं काही प्रेमाने करावं खायला, आईनं सणावाराला बोलवा बोलावं, आईनं काहीतरी सांगायला जावं, तर ती वयात आलेली मुलगी एवढी तडकफडक उत्तरं देते, तू माझ्यात लक्ष घालू नको, तुझं कुठं घराकडे लक्ष आहे म्हणून तू मला सारखं म्हणतेस की आज घरामध्ये का जेवली नाहीस, हे तू कशाला मला विचारतेस, तुझं कुठं लक्ष आहे, नाही तरी तू कुठं केलेलं आहेस स्वतःच्या हाताने म्हणून तू मला विचारतेस, असं मुली पटकन बोलतात. आता तुमच्यापैकी काय म्हणतील, नाही नाही आमच्या मुली बोलत नाही. ज्यांच्या मुली बोलत नाही त्यांचं ठीक आहे, परंतु हे आज अठ्ठ्याण्णव टक्के घरामध्ये आज हेच चाललेलं आहे. अठ्ठ्याण्णव टक्के जास्त वाटले तर नव्वद टक्के धरा, पण नव्वद टक्के घरामध्ये आज मुलींच्या बाबतीत असंच चाललेलं आहे. दहा टक्के घरामध्ये ओके ओके, कारण कसं की ज्या घरामध्ये फॅमिली मोठी आहे त्या घरामध्ये सगळं ओके चाललेलं असतं, आणि ज्या घरामध्ये फॅमिली छोटी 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 होत चाललेली आहे, आई वडील मुलगी, आई वडील एक मुलगा एक मुलगी, असं छोटी छोटी जे जिथं फॅमिली आहे तिथे हे प्रॉब्लेम्स आहेत. आहेत म्हणजे आहेत, नसतील तर हो उद्या होणारच. लक्ष पाहिजे आई वडिलांचं. आणि आई वडिलांना जर आपण सांगितलं की तुम्ही लक्ष द्या, तर आई वडील म्हणतात की आम्ही आता आमचं करिअर बघायचं, बाहेरच्या नोकऱ्या बघायच्या का आम्ही यांच्याकडे लक्ष द्यायचं. आई वडील ह्या शब्दात बोलतात. यांना दिलंय ना, शाळेत घातलंय, यांना ट्युशन्स लावल्यात, यांना क्लासेस आहेत, यांना पैसे दिलेले असतात, आणि काय यांना यांना काहीतरी यांना हॉबी असते, एखादा छंद असतो, त्यासाठी पैसे दिलेले आहेत, ह्या क्लासला घातलेला आहे, त्या क्लासला घातलेला आहे, मग ह्यांना आणि किती आम्ही वेळ द्यायचा. क्लासेस लावणे पैसे खर्च करून आणि घरात चांगली चांगली खेळणी आणून देणे म्हणजे काही आईवडिलांनी मुलांना वेळ देणं नव्हे, पण काही इलाज नाही, ही बदललेली जीवनशैली आहे आणि हे असंच व्हायचं. त्यामुळे मग ती मुलगी जी असते ती कुठे ना कुठेतरी आई वडिलांपासून डिटॅच होते, दुरावते. घरापासून दुरावत नाही, कारण घर तर राहायला पाहिजेच, पण घरातल्या नात्यांपासून दुरावते. तिला ती नाती नात्यांच्या प्रेमापासून ती लांब जाते स्वतःहून, आणि तिला कुठेतरी बाहेर प्रेम मिळायला लागतं. ते ती प्रेम शोधायला लागते, आणि एखादी गोष्ट बाहेर शोधायला गेलं तर ती मिळतेच, कारण तो एक ट्रॅप असतो.
त्याला आपण लव ट्रॅप म्हणूया. त्या ट्रॅपमध्ये ती फसतेच. एखादा टीनेज पोरगा असतं किंवा अंकल टाईप एखादा कोणतरी असतो आणि त्यामध्ये ती फसते. आणि कसं होतं एकीकडे आणि कळत नकळत जेव्हा ती त्यामध्ये फसते तेव्हा तिला असं वाटतं की ते फसणं नाही आहे, तर आपलं आपलेपणा, आपला माणूस आपल्याला मिळालेला आहे आणि ती त्यामध्ये वाहत जाते, त्या प्रेमात वाहत जाते, हक्क दाखवायला लागते आणि तिथं तो ट्रॅपच असतो शेवटी तो. आणि त्यामुळे कुठेतरी तिच्या तिचं कोड कौतुक करणं, तिथला वेळ देणं, तिच्या भावनांना फुलं होणं, भावनांना ती मोकळी वाट करून द्यायला लागली की त्याला सपोर्ट करणं, ती ती जे काही म्हणेल तेव्हा तिचे लाड पुरवणं, ह्या सगळ्या गोष्टी त्या तिथे चालू होतात. आणि तिला ती इतकी काही विश्वास ठेवून जाते आणि तिला माहीत असतं मला काही या मुलाशी लग्न नाही करायचं, मला कुठे लग्न करायचं, आपण अजूनही लहान आहे. ती काही गोष्टी पुढाकार घेऊन म्हणायला लागते त्या ठिकाणी, आपण लहान आहे, आपण कुठे लग्न करायचंय, अजून आपलं शिक्षण व्हायचंय, सगळं व्हायचंय. पण छोट्या मोठ्या गोष्टी कुणाच्या तरी मैत्रिणींच्या सांगण्यामुळं किंवा कुठल्या तरी सोशल मीडियावरच्या गोष्टी बघून मग हळूहळू असं वाटायला लागतं की भावनिक गुंतवणूक बरोबर हळूहळू हळूहळू शारीरिक जुळ जवळीक सुरू होते. शारीरिक जवळीकतनं एकमेकांवरती हक्क आणि मग त्यामधून असं काही जी यायला नको तशी रिलेशन्स येतात. आणि मग जेव्हा अशी रिलेशन्स यायला लागतात त्यावेळेला तो मुलगा जो असतो तो तेव्हा त्या मुलीला म्हणतो की तू घरातनं हे घेऊन ये. मग तिथून तिची पिळवणूक सुरू होते, तिथून तिची पिळवणूक सुरू होते. म्हणजे कुठेतरी पैशाची, जरा गरम करून जरा की तुझ्या घरातनं पैसे घेऊन ये किंवा असं असं आपण बाहेर जाऊ त्याच्यासाठी पैसे दे, थोडी आर्थिक तिच्याकडनं तिच्याकडनं पैशाची मागणी सुरू होते आणि ती ती पुरवायला लागते. तिला काय वाटतं, आपलंच माणूस आहे, आपलंच माणूस आहे. म्हणजे घरामध्ये खोटं बोलणं आता सुरू झालं आणि त्या व्यक्तीच्या गरजा पुरवणं, त्या व्यक्तीसोबत आपल्याही गरजा काही पूर्ण करून घेणं, जरा हिंडणं फिरणं बाहेर जाणं, या गोष्टी तिथं सुरू होतात. आणि जोपर्यंत ही आर्थिक ओघ चालू राहतो त्या मुलीकडून तोपर्यंत तिला फसवणारा जो समोरचा मुलगा किंवा माणूस असतो तो तिला फसवत राहतो आणि ह्या ट्रॅपमध्ये ती पूर्ण अडकते.
आणि ह्या ट्रॅपमध्ये अडकल्यावरती काही वेळेला असं होतं की ती मुलगी फसली जाते यामध्ये आणि घरातून पूर्ण त्यातून ती बाहेर पडते. याच्यामध्ये त्यांनी पुढे म्हणजे हे आत्ता सगळीकडे दिसणारं दृश्य आहे, बरोबर आहे ना? हल्ली सगळीकडे दिसणारं हे दृश्य आहे. याचा शेवट कसा होतो हा बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांना माहीत नसतो. समजा एखादा ह्यातला शेवट जर का तो असा घातक झाला तर आपल्याला तो कळतो. बऱ्याच वेळेला कसं होतं की तो मुलगा हिची फसवणूक करून निघून जातो, ही डिप्रेशनमध्ये जाते किंवा ही पळून जाते, पळून जाऊन त्या व्यक्तीबरोबर राहायला लागते, शिक्षण वगैरे सगळं तिचं सुटतं, त्या माणसाच्या घरात जाऊन राहायला लागते. काही वेळेला सैराटसारखी घटना घडते, अल्पवयीन असतात दोघं जण, वया वय लग्नाचं वय येईपर्यंत कुठेतरी दुसऱ्यांच्या घरात राहतात आणि त्यानंतर लग्न करतात आणि मग अर्थातच लग्नानंतर होणारी होरपळ जी आहे ती सगळी ससे होलपट म्हणूया आपण, ती होत राहते. काही वेळेला ह्या सगळ्या भानगडीमध्ये म्हणजे आ त्या ह्याच्यामध्ये त्यांनी दाखवलं की तो जो मुलगा असतो तो जो मुलगा असतो तो तिला आपल्या रूमवर बोलवतो. आपण रूमवर जाऊया का म्हणून तिला विचारतो. त्या शॉर्ट फिल्म, आता मी शॉर्ट फिल्ममधलं सांगते, हे आत्ताचपर्यंत जे सांगितलं ते सगळीकडे दिसणाऱ्या गोष्टी सांगितल्या समाजामध्ये आसपास. त्या शॉर्ट फिल्ममधनं पुढे त्यांनी तिला विचारलं त्या मुलानं की माझ्या रूमवर जाऊया का? ती म्हणली हां जाऊया की, त्यात काय होतंय. आणि कारण की कुठे ना कुठेतरी आता थोडीशी शारीरिक जवळीक सुरू झाली होती, आकर्षण सुरू झालं होतं. तिथे गाणं शारीरिक ते बस तिथं समोर, तिथं समोर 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 तिथं, हां पिंपाच्या शेजारी, पिपाच्या शेजारी, पिपाच्या अगदी शेजारी, हां. <laughs> तर त्या आकर्षणामधून आणि ही गोष्टी काही हव्या हव्याशा वाटायला लागतात तिला सुद्धा. आणि मग ती त्याला होकार देते. दोघं जण जातात, मित्राच्या रूमवर जातात, कारण की त्या वयामध्ये कुठे असणार काय स्वतःला सोय, खिशात पैसा तरी काय असणार दुसऱ्याकडे ठिकाणी जायला. म्हणून मग तो मुलगा तिला मित्राच्या रूममध्ये नेतो, मित्राच्या रूममध्ये नेतो. एकदा ते दोघं जण भेटतात, पुन्हा पुन्हा त्यांना भेटावंसं वाटायला लागतं तिथं. आणि आणि जेव्हा ही गोष्ट वारंवार घडायला लागते तेव्हा तिच्या लक्षात ये येतं एकदा की बाहेर ती मुलं बसलेली आहेत त्याचे मित्र, आणि ही हे दोघं जण आत जातात त्या रूममध्ये. ती म्हणते की ते सगळेजण आहेत, तो म्हणतो असू दे ना, त्यात काय, त्यांचीच रूम आहे आणि तुझ्याही ओळखीचे आहेत ते. आणि मग तो काहीतरी आणायला म्हणून बाहेर जातो आणि ते मित्र त्या खोलीत शिरतात.
आणि अर्थात हे सगळं त्या मुलाच्या संमतीनेच असतं. सर्वजण त्या मुलीवरती अत्याचार करतात आणि म्हणजे हे बऱ्याच वेळेला हे असंच घडतं. त्या शॉर्ट फिल्ममध्ये त्यांनी असंच दाखवलंय. तिथनं त्या खोलीतनं ते पुन्हा पुन्हा बाहेर जातात, पुन्हा पुन्हा आत येतात. असं हे काही दिवस घडत राहतं. ती घरातनं निघून गेली, हरवली म्हणून तिची कंप्लेंट होते आणि मग पुढे त्यांनी शेवटी असं दाखवलंय की ती अशी म्हणजे बेशुद्ध अवस्थेमध्ये त्या रूममध्ये सापडते आणि म्हणजे शेजाऱ्यांना एक हे येतो की शंका येते की काय चाललंय या रूममध्ये. कुठे ना कुठेतरी या गोष्टी अशा उघडकीला येतातच की कोणीतरी सारखं येतंय, मागं जातंय, बाहेर जातंय, येतंय, कुठेतरी या गोष्टी लक्षामध्ये येतातच आणि त्यातून ते मुलंही सापडतात. ती अशी बेशुद्ध अवस्थेमध्ये, अत्याचार केलेल्या अवस्थेमध्ये. आणि हे त्यांनी तिथं सोडलं, तिथंच ती शॉर्ट फिल्म त्यांनी सोडली, अर्धवट सोडली. ते म्हणले की याचा शेवट नाही आम्ही दाखवणार, कारण की हे समाजात आत्ता घडतंय आणि ह्याचा शेवट होऊन होऊन काय होणार, त्या मुलांना शिक्षा होईल, पण त्या मुलीचं आयुष्य तर बर्बाद झालं, मानसिक शारीरिकरित्या दोन्हीही नुकसान झालं, कुटुंबाचं नुकसान झालं, कुटुंबातलं ते एकुलते एक लेकरू, आई वडील नोकरी करतायत, खूप पैसा कमवतायत, पण त्या मुलीला कधी समजावून घेऊ शकले नाहीत. मुलगीही घरच्यांच्या घरच्यांशी कधी काही बोलली नाही, तिला बाहेरची लोकं जास्त प्रिय वाटायला लागली, कारण एकतर ते वयच असं आहे, टीनेज वयात येणारी मुलगी ही अशीच असते, तिला घरच्यांच्यापेक्षा बाहेरच्यांच्यातच जास्त इंटरेस्ट असतो, मग ती मैत्रीण असू दे किंवा इतर कोणी असू दे. समजा एखादी गर्लफ्रेंड असेल तर ती गर्लफ्रेंडसुद्धा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडमधनं ते असं होतच जातं. त्यामुळे घरात असणाऱ्या प्रत्येक टीनेज मुलीवरती आईवडिलांनी नुसतं लक्ष नाही ठेवायला पाहिजे की त्या मुलीला वेळ द्यायला पाहिजे, तिच्याशी फ्रेंडली गप्पा मारल्या पाहिजेत, बोललं पाहिजे, तिची काय आवड निवड आहे जाणून घेतलं पाहिजे आणि तिला प्रेशर नाही आणलं पाहिजे कसलंच. बऱ्याच वेळेला मुली ह्या वेडेवेकडे कपडे घालायला लागतात, तेव्हाच लक्षात यायला पाहिजे आईवडिलांच्या की ती आता वयाने मोठी व्हायला लागलेली आहे. बाहेरचं आकर्षणच नुसतं नाही की आपल्याकडेही कोणीतरी आता बघावं, आकर्षून घेण्याची हा एक नवीन गुण तिच्यात आलेला आहे. आणि अशा वेळेला नुसतं ओरडण्यापेक्षा ह्याच्यावरती पाव पाव अर्धी गोळी घाल. ह्याच्यावरती थोडंसं आईवडिलांनी सुद्धा नुसतंच काम नाही करायला पाहिजे, तर लक्ष द्यायला पाहिजे आणि शिकायला पाहिजे की आपण आपल्या मुलांशी कसं बोलायला पाहिजे. आईवडील नेहमी मुलांशी असं तू हे करायला पाहिजेस, तू ते करायला पाहिजेस, तू ते करायला पाहिजे, म्हणजे असं नुसतं नियम आणि बंधनं लादण्याचा प्र प्रकार असतो, कारण की त्यांच्याजवळ वेळ नसतो समजून उमजून घ्यायला. आईवडिलांचे वैयक्तिक दोघांचे नवरा बायकोचे प्रॉब्लेम्स चाललेले असतात, नात्यांमध्ये चाललेले असतात, बाहेर चाललेले असतात. त्यांना मुलांसाठी एवढा वेळ दे द्यावा अशी इच्छा असली तरी वेळ नसतो त्यांच्याजवळ. आणि जेव्हा अशी एखादी घटना घडते त्यावेळेला मग अर्थातच सगळेजण घरातल्या आईलाच दोष देतात की हिनंच लक्ष दिलं नाही, हिनंच लक्ष दिलं नाही, आईचंच बाहेर लक्ष असायचं कायम, आईच अशी वागते तर मुलीचं काय, मुलीकडे कधी तिनं लक्ष दिलाय काय, पैसा पैसा केलाय, घर घरं घेतली, गाड्या घेतल्या, या सगळ्या गोष्टी. पण कसं आहे माहिती आहे का की आता सगळा समाज बदललेला आहे, त्यामुळे कसं वागायचं मुलांच्या बरोबर हा खूप मोठा प्रश्न आहे आई वडिलांच्या समोर. फक्त ह्या जेव्हा घटना घडतात त्यावेळेला त्याच्यावरती फोकस होतो, त्यावरती चर्चा होते सोशल मीडियावरती सुद्धा सगळीकडे. पण ज्यांच्या घरामध्ये वयात येणारी मुलगी असते त्यांनाच माहिती की त्यांच्या घरात ते एक धगधगता निखारा घेऊन बसलेले आहेत. कसा ह्या विषयावरती मार्ग काढायचा, किती मोठा प्रश्न आहे ना.